छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक अकेला सब पर भारी, मी 96 कोळी मराठा सदैव साहेबांसोबत अशा आशयाचे बॅनर लागले आहेत. एकीकडे मराठा आरक्षणाची लढाई आहे तर दुसरीकडे सरकारनं आरक्षणासंदर्भात घेतलेल्या निर्णयानंतर असे बॅनर लावण्यात आलेले आहेत. नेमके हे बॅनर का लागलेले आहेत, कुणी लावलेले आहेत, या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी.
मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत आहे आणि अशामध्येच छत्रपती संभाजीनगरामध्ये काही बॅनर लागलेत, ते सुद्धा चर्चेचे विषय बनलेले आहेत आणि ते बॅनरसुद्धा गाजत आहेत. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री तथा या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील एक बॅनर लावण्यात आलेला आहे. त्या बॅनरवर असा स्पष्टपणे उल्लेख केला आहे की एक अकेला सब पर भारी, मी 96 कुळी मराठा राजेंद्र साबळे पाटील सदैव साहेबांसोबत. म्हणजे एकीकडे उपोषण सुरू आहे, दुसरीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न गाजत आहे आणि प्रामुख्यानं संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष, सर्व राज्याचं लक्ष या आरक्षणाच्या मुद्द्यावर लागलेलं असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हे बॅनर जे आहे ते सर्वांचं लक्ष केंद्रित करत आहे. कारण एक अकेला सब पर भारी, मी 96 कुळी मराठा सदैव साहेबांसोबत अशा प्रकारचे बॅनर जे आहे ते छत्रपती संभाजीनगरातील मुख्य चौकांमध्ये लागल्याचं पाहायला मिळतंय. आणि प्रामुख्यानं जर पाहिलं तर यामागचा उद्देश म्हणजे हा सांगितला जातोय की सरकार ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणासंदर्भात हालचाली करत आहे आणि त्यासोबतच एकच असा नेता आहे जो सर्वांना भारी पडत आहे हा दाखवण्याचा प्रयत्न जो आहे या बॅनरच्या माध्यमातून केला जातोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हे बॅनर क्रांती चौकात लागलेलं आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एक चर्चेला उधाण आलेलं आहे. सचिन बडे, lokshahi Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.